अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे वर्गीकरण करण्याच्या मागणीसाठी नांदेडमध्ये मुंडन आंदोलन करण्यात आले. याच मागणीसाठी गेल्या 10 दिवसांपासून नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लोकस्वराज्य जन आंदोलन या संघटनेतर्फे आमरण उपोषण सुरू आहे. मात्र शासन आणि प्रशासनाकडून दखल घेतली जात नसल्याने आज आंदोलनकर्त्यांनी मुंडन आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला.
भराडे साहब, तुम आगे बढ़ो. अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण. अनुसूचित जाती आरक्षण कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? मागण्या आमच्या हक्काच्या. होश हमारा, राज तुम्हारा, हमारा राज तुम्हारा. नहीं चलेगा, नहीं चलेगा. आमच्या मागण्या मान्य, आमच्या मागण्या मान्य करा. लोक स्वराज आंदोलनाचा.
किसान फॅशन मॉलचा आषाढ आश्चर्य sale. Men, women and kids wear वर अप टू 60% डिस्काउंट आणि डिझायनर साड्या फक्त 300 रुपये किलो.
किसान फॅशन मॉल, ITI चौक, नांदेड, वसमत रोड, परभणी, शाहू चौक, उदगीर.